शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल तर्फे मोफत नेत्र तपासणी शिबीर संपन्न. सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल तर्फे मोफत डोळे तपासणी शिबीर पार पडले. शिबिराचे उद्घाटन कडेगाव तालुका किसान मोर्चा अध्यक्ष प्रकाश गायकवाड, किरण मेडिकल शॉपीचे मालक व कडेगाव पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Pramod Godse Patil, police friends welfare असोसिएशनचे सचिव सुहास चोबे व ॲडव्होकेट विराग जांभळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. कडेगाव भागातील डोळ्यांचा त्रास असणाऱ्या सर्व गरजू रुग्णांनी व ज्येष्ठ नागरिक व महिला यांनी मोफत डोळे तपासणी शिबिराचा लाभ घेतला. सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटलतर्फे डॉक्टर प्रमोद गोडसे पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली. शिबिरामध्ये पंधरा पेशंट यांचे मोतीबिंदू निदान झाले. त्यांचे ऑपरेशन शनिवारी अल्प दरात होणार आहे. पिवळे व रेशन केशरी रेशन कार्ड धारकांना शासकीय योजनेतून बसणाऱ्या सर्व नेत्र शस्त्रक्रिया व तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून मोफत करण्यात येणार आहेत. नामवंत कंपन्यांचे चष्मे यावर आकर्षक डिस्काउंट देण्यात येत आहे.
शालेय व पाच टक्के आरक्षणातील एकवीर खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आणि याला कुठंतरी आळा बसावा, त्याच्यावर कुठंतरी नियंत्रण राहावं. आणि हे नियंत्रण तेव्हा शक्य आहे जेव्हा समाजातील प्रत्येक घटक म्हणजे अंमलबजावणी करणारे, कायद्याची
संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर
च्या सर्व
अंमलबजावणी ही पोलीस विभाग
सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव
प्रमुख
करतं, प्रशासन
त्र्याहत्तर
अधिकारी,
करतं,
पंच्याऐंशी झिरो
कर्मचारी
कायदे
झिरो त्र्याण्णव.
आणि त्याचबरोबर आज
शासन बनवतं.
आमचा पत्ता व संपर्क
या कार्यक्रमाला
आणि हे सगळ्या
आपल्या.
उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार.
गोष्टी करत असताना महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे तरुण पिढी.
सुरुवातीला सर्वांना जागतिक अंमली पदार्थ विरोधी या दिनाच्या.
यांच्यामध्ये.